तो ना डब्बे आपल्यासाठी, चला चला ते डब्बे. तर आम्हाला तो वांद्रा भेटले लालतोंडी. चाय चहाची गर्दी पण आमच्या पाशी. काची गोळा स्पेशल म्हणायला लावलं की बा इथं व्हिडिओ काढ म्हणून.
पाहिलं नाही पाहिलं.
हो. तर नमस्कार मंडळी, मी राजू शंकर भक्त मंडळी, तुम्हाला त्यांचा आजच्या व्हिडिओमध्ये थोडंसं स्वागत करतो. तर मंडळी, आमची तयारी पुरी झालेली आहे प्रॉपरली, हे बघू शकता तुम्ही. सगळं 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 झालेलं आहे. बॅग पॅक झाली, छोटी बॅग, त्याच्यापेक्षा मोठी बॅग, बॉटला, सगळं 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 एकदम टकाटक झालेलं आहे. बस ॲटो आला, ॲटो सगळं भरायचं आहे आणि आम्हाला निघायचं आहे सगळे ते डायरेक्ट रेल्वे स्टेशनवर. तुम्हाला म्हटलं तिरुपती चाललो, पण आता तिरुपती चाललो आम्ही आता खरंच खरंच म्हणजे खरंच जावं लागते ना यार. तर चला मग आपण ॲटोने निघू आणि डायरेक्ट रेल्वे स्टेशनवर तुम्हाला भेटू. ॲटो आलेला आमचा आला, बस बॉटला उचलायच्या खाली टाकायच्या. मी बॅग टाकून दिली, बॉटल टाकून दिला दोन, अजून तीन उरले, तीन मी टाकून देतो. आपल्याला डायरेक्ट निघायचं काम आहे. तर भरलं आता सगळं आम्ही, चला निघायचं काम आहे फक्त आम्हाला. बाबा निघाले, अरे आई आली, चला मंडळी आपण आता ट्रेनपाशी आलेलो आहे. आपल्या मागे ट्रेन आहे. तर आता आमची ट्रेन निघणार आहे तिरुपतीसाठी. दोन मिनिटं राहिली फक्त, दोन मिनिटं, दोन मिनिटं डायरेक्ट निघणार आम्हाला इथून. तर हा आमची बोगी एक आणि एक तिकडे दूर बोगी चेंज झालेली आहे. आता आम्ही तिकडे इकडे चाललो सगळेजण. काय म्हटलं? हो, तिकडून येताना एक व्हिडिओ काढायचा तिथे आपल्याला पहिले. आला अकोला, चला.
समर्थ पाहिजे तो नेणार डब्बे आपल्यासाठी. चला चला, ते डब्बे पोहे.
चांगला आहे. नाही मध्ये उस्तानी आहे ना? नाही, याच्यात टाकत आहे आम्हाला. आम्हाला नको.
फायनली म्हणजे आम्ही पोचलो हिंगोलीला. आता अजून तर लय वेळ आहे आम्हाला घुमाले. आम्ही इथून निघालेली आमची गाडी. चला मग आता डायरेक्ट अजून समोर समोर चोवीस घंटे तर लागतेच आम्हाला, कोणत्याही हालतीत चोवीस घंटे लागते. आमची गाडी थांबली आहे अर्ध्या घंट्यासाठी इथं. ते सगळे उतरले, पण मला उतरून लागेल, म्हणजे सीट पकडून ठेवावं लागते यार. सीट चालली तर काय करू, रिझर्वेशन तरी बसून जाते कोणी बी म्हणून. पूर्णा जंक्शन होय, इथे थांबलेलो आहे आता आम्ही सगळेजण.
हम खा रहे हैं मोट हम अब बैठे हैं अभी, हम उसके साथ है कांदा.
कांदा हा ना. आता बा इकडे व्हिडिओ डिलीट नाही मारत मी नंतर.
तू जेवणार आहे?
हा जेवतो ना.
हे बॅग कोणी काढली?
आमची गाडी कुठेतरी थांबलेली आहे, पण काय एरिया मग बढिया आहे, बढिया एकदम. पहाड वाळ आहे तिकडे. जेवण्यासोबत खीर,
खाऊ देते ना, खाऊ देते ना काकू.
खीर खीर नाही आवडत, खीर नाही आवडत.
आमरे चेन्नई एक्सप्रेस होऊन जाईन, चेन्नई एक्सप्रेस होऊन जाईन. अबे थांब ना, टीटी पडला होता ना. टीटी, तो टीटी पडला होता. चेन्नई एक्सप्रेस, चेन्नई एक्सप्रेस.
भाताची शेती इकडे.
आम्ही एकदम आमच्या देशातून बाहेरच आलेलो आहे, आंध्र प्रदेशच्या इकडे आलेलो आहे. इकडे आम्ही का बढिया व्ह्यू येते यार इकडून. इकडे मला डायरेक्ट नदीवरच सोडून दिलं यांना तर. नदी आता मार डुबकी मार फुपूक. किती मजा आहे ना स्विमिंग पूल.
कोणाला काय झालं हो?
म्हणजे निजामाबाद पोहोचलेलो आपण आता. निजामाबाद मतलब हैदराबाद, हैदराबादचं रेल्वे स्टेशन आहे मधले हे. बाबा आम्ही एवढ्या लवकर पोहोचलो की हैदराबाद. निजामाबादले पोहोचलो आम्ही. तिकडून खुललेलं आहे आणि लोक काहीच नाही इकडे जास्त. म्हणजे एवढी मजा आली मंडळी यार, खरंच मला एवढी मजा आली. केस केस पुरे बिघडले असं बाकी ते ना, पण लय मजा आली मंडळी. आमची कामारेड्डीवरून बी निघालेली आहे.
ताई ताई माझी सीट आहे. अरे मेरी सीट है ना, मैं सोऊंगा ना वहाँ पे, अभी उठा ना मैं.
तर आम्हाला तो वांद्रा भेटलेला आलतो मंडी.
आणि येऊ दे ना वन.
तिचं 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 पिल्लू पाहिजे एवढंच ते.
चेन बंद करते त्याची.
आता बाय वरती कसं आहे हा? वरती बाय तो कसा आहे ते.
मोठी ती थोडी मोठी मग येते ते.
अबे हा आलाच काय?
अ समर्थ, ए समर्थ, ए बे समर्थ.
आय.
काय काय माझं
असे दिसत ते लाल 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 लाल.
झोपलं दे, झोपलं दे,
ते छोटं पिल्लू पाय, छोटं पिल्लू.
झोपलं.
ते दूध ते छोटं पिल्लू.
हम्म मारतो जमाता पाय तो पुरा तयार झाला तो जम मारले.
हो, इथं आलो होतो.
फेकून दे, फेकून दे, फेकून दे,
कसं आलं होतं इथं?
फेकून दे, फेकून दे, फेकून दे.
हे बघ, असं पाय.
Fake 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 fake.
इकडे ये रे पिलू.
हा, हात द्या, खाली.
पाहुणे
कोणाला खाऊ नाही देऊन राहिला. हा.
अशी टाका लागते अनिकेत.
बाय बाय.
आता त्याच्याजवळची
अरे तो बघ किती, तो बघ किती घेतल्यावर पाहिजे रे भाऊ वांदर की.
मुंडी काढणार रे. आमचं इंजन तिथं, गाडी इथं आहे. बम बौराला बाहेर. मी आता काचीगुडामध्ये एक मेट्रो आली.
हे मेट्रो चालली, मेट्रो.
आम्ही तर काचीगुडामध्ये.
समोर दिसते.
चाय प्यायले चला.
इकडे हेच भेटते.
चायसाठी एवढे जण उतरले खाली. चाय चाय चाय. बदाम चाय. मग हे का होय?
पंचवीस रुपये एक वाटी चहा.
भिडवला चहा, बदाम चाय, बदाम चाय. यांना भिडून दिला चाय. चाय चहाची गर्दी पण आमच्या पाशी. काची गोळा स्पेशल म्हणायला लावले की बा इथं व्हिडिओ काढ म्हणून सगळं जण. तर मंडळी हे बस सैराट पिक्चर बनला होता इथं. हे बघू शकता तुम्ही. तिथे नाही असं वाटतं एक स्पेशल टूर येतच काढावं. झाली रात्र. नाही काढत. हसते किती घे. फेक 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 ना, फेक फेक ना.
स्टूल देऊ.
हे बा हा चारचा ग्रुप, आमचा चारचा, तुमचा चारचा.
चार तास रे, अर्धे अर्धे. हे सहा आम्ही इकडे, हे सहा तुम्ही इकडे.
सहा कुठे आहे? चारच आहे सगळे बरोबर बाना.
अरे हो ना, ते फिरून बरोबर होते, अर्धे अर्धे बरोबर होते.
नाही, तीन ग्रुप ते बरोबर जमणार नाही ना. दोन ग्रुप.
ठीक आहे, इकडले आम्ही सगळे, तिकडले तुम्ही सगळे.
सहा
हा जज आम्ही इकडे. बस चालू करा, चालू करा, तुम्ही चालू करा.
झाला झाला ना.
काय चालू करा
बैठे क्या करे, करना है कुछ काम, शुरू करो अंताक्षरी लेके प्रभु का नाम. म
ना मा
सुरुवात देवीचं गाणं चालू करून दे.
म्हणा
गाणं येतच नाही मला.
सुरुवात देवीचं करून दे ना चालू.
बरं म्हणा येत आणतो.
कोणतं गाणं आहे?
हा जे अरे तिकडे तिकडे रवी तिकडे तिकडे
म्हणतो लवकर म्हणतो का?
ए तू म्हणणार आहे तिथं वेळ तुला तू म्हणतो.
मला येतच नाही झालं का समोर?
अरे पहिली भेंडी बसली काय?
अबे नाही ना, माझ्या लक्षात होतं ना, आता विसरलो मी.
म्हणून मग काय
मैं तो आरती
अभी हो गया हो गया है तुझको तो प्यार सजना, लाख भर ले तू इंतजार सजना, इंतजार सजना, प्यार सजना.
ना
न जाने क्या रंग लाएगा, ओए ओए
के
रह पाएगा.
ओय, माईक आणून द्या, ऐकून येऊन राहिलं.
थोड़ा सा तू पागल, थोड़ा सा दीवाना, मुझे दिल में रखना नजर में छुपाना, तेरा मेरा रिश्ता किसी ने न जाना. न
मी चाललो मी चाललो जाईल.
अमोल हो ये नाही आली का? यारा यारा म्हणणार मी तुझ्यासाठी, यारा यारा म्हणणार आणि तू तिकडे आहे.
आए हो मेरी जिंदगी
का तू इकडे बघ. आणली परत लागली थंडी, तगडा तगडा
मैं नाचू तू नचा.
निंबोडा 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 निंबोडा.
म्हणा बडा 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 बडा.
आज सावन की फिर वो झड़ी है, लगी आज सावन की फिर वो झड़ी है, वही आज
अरे ओ आला तुमच्यावर.
तुमचे कामच नाही आहे इथं.
फिर जल पड़ी है, लगी आज सावन की फिर वो झड़ी है. हो
ये भी न सोचा था. सकाळच्या टाइमला आम्हाला नदी दिसलेली आहे बा, लंबीच लंबी एकदम.
गेले फोन असं वाटतंय की वाराणसी मध्येच आहे का?
असं वाटते तुम्हाला पण लय मोठी आहे बा. तिकडे जबरदस्त तिकडे लाईट आहे. बापरे बाप. ते रात्रीच्या पाच वाजताचा व्ह्यू, सहा वाजताचा पुरे पहाड. हे बा, जसे दिसन तसे बाय बाय आता.
बाबा आंबे आले वाटते झालं नाही, दूध घेऊन चाललं. रेल्वे झाली ना पूर्ण बाहेर कडून रेल्वे ना, त्याला म्हटलं बाहेर कडून रेल्वे झाली.
सगळ्यांची झोप उघडलेली आहे आता. आता सगळेजण तोंड धुवासाठी पाणी बघू राहिले, पण ट्रेन मध्ये पाणीच नाही आहे. कोणालाच पाणी नाही भेटून राहिलं. आता चाय बी आलेला आमच्यासाठी, त्यामुळे ट्राय करून पाहते, मगच चाय येते.
बाबा हिच्या घे तू घेत ना
चाय सुबह की.
विचार पाहता. अरे आम्हाला तर बोलते हे नाही पाहत आम्ही. आई
गोविंदा गोविंदा.
एक मिनिट त्यांना जाऊ दे ना. बहुतेक गाडी थांबून थांबली तर मग बाहेर चालू.
स्टेशन
आवाजही नाही येत नाही. मी पाहिलं नाही पाहिलं.
हम्म
ते किती मोठा तो समजा इथून दरवाजा दुरून दिसत होते आपल्याला.
तिथे तिथे हे
पहाड पहाडावर अठ्ठेचाळीस किलोमीटर झाला की मोठा
इथं हार सगळेजण मस्त उतरलेलं आहे आता.
बाहेर बाहेर घेऊन गाणं पण त्या हॉटेलवाल्याने फोन केला होता.
हा तेही आहे.
बालाजी
गोविंदा. Railway station.
बालाजी
ते हे आमचं हॉटेल.
आठवण आले आम्ही आठवण काय आमचा रूम हा. सगळेजण चालले आता. तर फायनली म्हणजे इथून आपण ब्लॉग खतम करू. भेटू तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. असेच नवीन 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 ब्लॉग येणारच आहे, कारण की आपण आलेलो आहे आता इथं. तर चला मग असेच कंटिन्यू दुसरा ब्लॉग बी पाहिजा उद्या. Let's go, bye and take care.